नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पोलीस कर्मचारीच अडकला ACB च्या जाळ्यात, केली होती दहा हजार रुपये लाचेची मागणी. भंडारा जिल्ह्यातील प्रकार. पवनी पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस हवालदारावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच मागणी प्रकरणी कारवाई केली आहे. तक्रारदाराच्या भावावर पुन्हा तडीपाराची कारवाई किंवा अन्य कसलीही प्रतिबंधात्मक कारवाई करायची नसल्यास दहा हजार रुपये लाचेची मागणी केली होती आणि ती स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. अजित प्रल्हाद वाहने, वय सदतीस वर्षे, राहणार पवनी असे कारवाई करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून सदर इसम हा पवनी पोलीस स्टेशन येथे पोलीस नाईक म्हणून कार्यरत होता. पोलीस सूत्रानुसार घटनेतील तक्रारदाराच्या भावावर पवनी पोलीस स्टेशन अंतर्गत हद्दपारीची कारवाई करण्यात आली होती. त्याच्या हद्दपारीची मुदत दिनांक तेरा जून रोजी संपणार होती. दरम्यान दहा जून रोजी आरोपी पोलीस सेवक पोलीस नाईक अजित वाहने यांनी तक्रारदारास पवनी पोलीस स्टेशन येथे बोलावून तक्रारदाराच्या भावावर पुन्हा तडीपाराची कारवाई किंवा अन्य कसलीही प्रतिबंधात्मक कारवाई करायची नसेल तर त्याकरिता दहा हजार रुपये लाचेची मागणी केल्याच्या आशयाची तक्रार बारा जून रोजी तक्रारदाराने भंडारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने तेरा व चौदा जून रोजी करण्यात आलेल्या पडताळणी कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक यांनी दहा हजार रुपये लाच रक्कम स्वतःसाठी स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे सोळा व सतरा जून रोजी पवनी पोलीस स्टेशन येथे तक्रारदाराकडून लाच स्वीकृती कारवाईचे नियोजन केले असता आरोपी लोकसेवक यास तक्रारदार यांचा संशय आल्याने त्यांनी लाचेची रक्कम स्वीकारली नाही. तरीही लाचलुचपत विभागाने आरोपी पोलीस नाईक राजेश गबने याला ताब्यात घेतले असून पवनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा मोबाईल फोन ताब्यात घेण्यात आला असून त्याच्या घरझडतीची कारवाई सुरू आहे. या कारवाईसाठी सक्षम अधिकारी म्हणून भंडारा येथील पोलीस अधीक्षक यांची भूमिका आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर दिगंबर प्रधान, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन कदम, अप्पर पोलीस अधीक्षक संजय पुरंदरे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अरुण कुमार लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. सापळा कारवाई पथकात पोलीस निरीक्षक नितेश देशमुख, महिला पोलीस निरीक्षक उज्ज्वला मडावी, पोलीस उपनिरीक्षक संजय कुंजलकर, पोलीस हवालदार मिथुन चांदेवार, अतुल मेश्राम, पोलीस शिपाई प्रतीक उके, चेतन पोटे, मयूर सिंगनजुडे, विष्णू वरठी, हितेश हलमारे, हिरा लांडगे, सुबोध रामटेके, अभिलाषा गजभिये, राजकुमार लेंडे, पंकज सरोते सर्व लाचलुचपत प्रतिबंधक विभाग भंडारा येथे कार्यरत आहेत.